लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचंय, तुम्हाला निवडणुकीत काहीतरी आश्वासनं देतो. लोकांनी ठरवलं पाहिजे आपल्याला काय मागायचं. एखाद्या गावात निवडणुकीच्या काळात नेता गेला, लोकांनी सांगितलं आमच्या गावात नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार. त्याने काय मागावं ठरवावं ना. मग नेता म्हणतो नदीही देऊन टाकू. म्हणून म्हणतो मागणाऱ्यांनी काय मागावं हे ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचंय म्हणून आम्ही देखील आश्वासनं देतो. या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करायला हवा, असं विधान राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केले. बाबासाहेब पाटील यांनी असं विधान केल्यानंतर शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जातोय. पण हे बाबासाहेब पाटील नेमके आहेत तरी कोण? महायुतीमध्ये त्यांना सहकार मंत्रीपद दिलं कोणी? ते ज्या मतदारसंघातून येतात तेथील त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय? हे सगळं आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. बाबासाहेब पाटील हे तेव्हाच्या उदगीर आणि आताच्या अहमदपूर चाकूर मतदारसंघातून 2004 साली पहिल्यांदा रिडालोस आघाडीकडून निवडून आले होते. नंतर 2014च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. मात्र पुढे 2019च्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवली आणि दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. अहमदपूर मतदारसंघाचा असा इतिहास आहे की एक व्यक्ती सलग दुसऱ्या टर्मला इथून कधीच निवडून येत नाही. परंतु बाबासाहेब पाटील यांनी हा इतिहास पुसून टाकला. 2024च्या निवडणुकीत त्यांनी अजित पवार गटाकडून पुन्हा एकदा विजय मिळवला. त्यावेळी त्यांनी आपले प्रतिस्पर्धी विनायकराव जाधव यांचा 31,669 मतांनी पराभव केला होता. बाबासाहेब पाटील हे तसेच सधन शेतकरी कुटुंबातून येतात. त्यांनी बाळ भगवान शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून अहमदपूर, चाकूर, उदगीर परिसरात शैक्षणिक संस्थांचं मोठं जाळं उभारलेलं आहे. मेडिकल कॉलेज, बँकिंग क्षेत्रात महेश अर्बनच्या नावाने अनेक बँका त्यांनी मतदारसंघात उभ्या केल्यात. शिवाय मराठवाड्यात गाजलेला बालाघाट सहकारी साखर कारखाना देखील ते चालवत होते. कालांतराने हा कारखाना डबघाईला आल्यानंतर त्याचा लिलाव झाला आणि तोच कारखाना बाबासाहेब पाटील यांनी विकत घेतला. आता सिद्धी शुगर नावाने खासगी तत्वावर हा कारखाना रोकडा सावरगाव येथे सुरू आहे. 4000 मेट्रिक टन ऊसाचं गाळप त्यांच्या कारखान्यातून केलं जातं. बाबासाहेब पाटील यांनी लातूर जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. काही काळ राज्य पणन महासंघाचे अध्यक्षपदही त्यांच्याकडे होतं. बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार क्षेत्राचा अनुभव असल्याने अजित पवार यांनी त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं. पण तेव्हापासून ते आजपर्यंत बाबासाहेब पाटील हे कधी चर्चेत नव्हते. लातूरचेच लोक सांगतात त्यांना त्यांच्या मतदारसंघाबाहेर देखील कोणी ओळखत नाही. पण आता त्यांनी एक वादग्रस्त विधान करत आपली ओळख महाराष्ट्राला करून दिली आहे. ते जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथील कार्यक्रमात बोलत होते. बाबासाहेब पाटील म्हणाले की लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचंय, त्यामुळे तुम्हाला निवडणुकीत काहीतरी आश्वासनं देतो. त्यांच्या या विधानावरून सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी वर्गाची भावना दुखावली असून विरोधकांकडून त्यांच्यावर जोरदार टीका केली जाते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी म्हणाले, बाबासाहेब पाटील हे ग्रामीण भागातून निवडून येणारे नेते, लातूर सारख्या दुष्काळी भागातून ते येतात. तिथल्या शेतकऱ्यांची परिस्थिती त्यांना माहिती आहे. बाबासाहेब पाटील यांच्यासारखा मंत्री ज्याच्याकडे सहकार खातं आहे ते शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय असं बोलत असतील तर हा निर्लज्जपणाचा कळस आहे. मुळात शेतकरी कर्जबाजारी का झाला तर सरकारच्या धोरणामुळे झाला. शेतकऱ्याची चेष्टा करण्याच्या ऐवजी वस्तुस्थिती समजून घ्यावी.
केंद्र सरकारचं कुठलं धोरण चुकलंय का? एक जबाबदार मंत्री म्हणून त्यांनी केंद्रामध्ये जाऊन बसावं आणि तुमच्या धोरणामुळे आमचा शेतकरी कर्जबाजारी होत आहे असं सांगावं. परंतु ते शेतकऱ्यांची थट्टा करत असतील तर हा निर्लज्जपणाचा कळस आहे, अशी टीका त्यांनी बाबासाहेब पाटील यांच्यावर केली आहे. महाराष्ट्रभरातून टीका होऊ लागल्यानंतर आता बाबासाहेब पाटील यांनी आपल्याच वक्तव्यावरून मी तसे म्हटलोच नसल्याचं म्हटलंय. आपल्या स्पष्टीकरणात ते म्हणतात, आपल्याला अर्थव्यवस्था बळकट करायची असेल आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती घडवायची असेल तर आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील गोकुळसारखी व्यवस्था निर्माण करणे गरजेचं आहे. त्यामुळे दर 10 दिवसाला पैसे येतात, त्यामुळे प्रपंचाला पैसे कमी पडत नाहीत. मग अर्बन बँक, पतसंस्था काहीही असोत, माझी देखील बँक आहे, आम्ही देखील दुधाच्या व्यवसायासाठी पैसे देतो. या पतसंस्थेतून जे कर्ज दिलं जात आहे त्याला कर्जमाफीच्या योजनेचा लाभ मिळू शकत नाही असं मी म्हटलं. मी देखील शेतकरी आहे, त्यामुळे माझ्या वक्तव्याने कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. विरोधकांकडून कर्जमाफीच्या मुद्द्यावरून जे राजकारण केलं जातं त्याला उद्देशून मी कर्जमाफीचा नाद लागला आहे असं वक्तव्य केल्याचं बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं. दुधासाठी देण्यात येणारे कर्ज हे कर्जमाफीच्या निकषात बसत नाही एवढंच मी बोललो होतो. त्यामुळे आता जनतेला ठरवावं लागेल लोकप्रतिनिधींकडे काय मागायचं. एका मतदारसंघातील जनतेने निवडणुकीच्या काळात आमच्या गावात गंगा मिळवून द्या अशी मागणी केली, तेव्हा तिथं गेलेल्या माणसाने हो गंगा मिळवून देतो असं सांगितलं. सरकारने जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनांच्या पूर्ततेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मात्र माझ्या वक्तव्याने कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी माफी मागतो. माझे वक्तव्य असंवेदनशील नव्हते तर ते त्या प्रसंगाला अनुसरून होते असे बाबासाहेब पाटील यांनी सांगितलंय. पण आता या सगळ्या घटनांवरून असं दिसतंय की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे मंत्री शेतकऱ्यांबाबत बोलताना वेळ काळ याचं कसलंच भान राखत नाहीत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एकदा नव्हे तर अनेकदा शेतकऱ्यांची मनं दुखतील असं वक्तव्य केलेलं आहे. आता शेतकऱ्यांच्या जमिनी आणि दूध देणारी जनावरं अतिवृष्टीने वाहून गेल्यानंतर त्यांना सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा आहे, त्यासाठी त्यांना दिलासा मिळेल असं काही बोलण्याऐवजी हे मंत्री त्यांची उपेक्षाच करताना दिसत आहेत. babasahebpatil मी शेतकरी आहे असं कितीही सांगत असले तरी ते एक संस्थानिक आहेत, कारखानदार आहेत, मेडिकल कॉलेजचे ते मालक आहेत, त्यांच्याकडे बँका आहेत, 3 वेळचे ते आमदार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं 2-4 लाखांचं नुकसान त्यांना दिसणं शक्यच नाही. अशा मंत्र्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा खरंच अधिकार उरलाय का? मंत्री शेतकऱ्यांच्या विषयात इतके असंवेदनशील कसे झाले? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. karyarambh चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.